खरं आजचा दिवस असा आहे काय बोलावं मला कळत नाही ज्या दिवशी मुंडे साहेबांचं निधन झालं त्या धक्क्यातून कशी त्या म्हणजे धुक्यामध्ये वावरल्यासारखे आम्ही कितीतरी दिवस वावरलो मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले त्या सगळ्या दिल्लीमध्ये मला कोणीच ओळखीचं वाटत नव्हतं तेव्हा मुंडे साहेबांच्या मृतदेहापाशी देवेंद्रजी उभे होते आणि तो एकच चेहरा मला वाटला की अरे मी देवेंद्रजी म्हणून तिथे खूप जोरात टाहो फोडला कारण मला असं वाटत होतं की विमानात बसताना अरण्य नितीनजींचा फोन आला होता त्यांनी सांगितलं होती परिस्थिती पण मन मानत नव्हतं मला वाटत होतं एवढ्या लाखो लोकांच्या प्रार्थना माझे बाबा नाकारणार नाही ते मास लिडर आहेत ते लोकांची कधीच नाही म्हणत नाहीत ते लोकांची याचना कधीच नाकारणार नाहीत मी दवाखान्यात जाईपर्यंत मुंडे साहेब चमत्कारिक दृष्ट्या ते ट्राय करत होते ना त्यांना रिवाईव्ह करायचं ते जीवित असतील अशी अपेक्षा भाबडी अपेक्षा होती त्यांचा मृत्यू स्वीकारण्यासाठी खूप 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 दिवस लागले त्यांची डॉक्युमेंटरी बनवली कहत नी मुंडे साहेबानी बोलाव्या एक आह भरी होगी हमने न सुनी होगी एक आह भरी होगी हमने न सुनी होगी जाते जाते तुमने आवाज तो दी होगी हर वक्त यही है गम उस वक्त कहाँ थे हम कहाँ तुम चले गए मुंडे साहेबांनी जीवनात काय कमवलं मला माहित नाही कारण मी त्यांची वारस आहे वारस तुम्ही सर्वच आहात मंचावरचे देवेंद्रजी आहेत मंचावरचे सगळे लोक आहेत पण जेव्हा लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक झाली तेव्हा एका सभेत छोटीशा पंकजाचा ऊर भरून आला का धन्यवाद म्हणले म्हणले डझनभर आमदार मला पाडायला बस मुंडे साहेबांनी जीवनात काय कमवलं मला माहीत नाही कारण मी त्यांची वारस आहे वारस तुम्ही सर्वच आहात मंचावरचे देवेंद्रजी आहेत मंचावरचे सगळे लोक आहेत पण जेव्हा लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक झाली तेव्हा एका सभेत साहेबांनी सांगितलं पंकजा धन्यवाद छोटीशा पंकजाचा ऊर भरून आला का धन्यवाद म्हणले म्हणले डझनभर आमदार मला पाडायला बसले होते माझी एकच लेख एक बारा आमदारांना भारी पडली आणि माझा वारसा मी निवडला जिवंतपणी त्यांनी मला वारस घोषित केलेला आहे आणि हे वारस जमीन जायदाद पद प्रतिष्ठा याच्याही पलीकडचं आहे मी गेल्या पाच वर्षात कुठल्याही पदावर नव्हते तेव्हा अनुभवलेला आहे माझे वडील हे माझे गुरु होते त्यांनी मला काय करायचं आहे कधीच शिकवलं नाही पण काय नाही करायचं आहे हे जरूर शिकवलं होतं आणि म्हणून बरेच लोक मी कधी कुणाचा एकेरी उल्लेख करत नाही माझ्या माघारी मी कधी कुणाची प्रतारणा होईल असं कधी बोलत नाही पातळी सोडून बोलत नाही कुणाचा राग वाटत नाही मला कुणाविषयी द्वेष वाटत नाही मला तो किती मोठे आहे की माझ्या वडिलांना जाऊन आज अकरा वर्ष झाले त्यांचा पूर्णाकुत्री पुतळा उभारतोय आणि त्यावेळी स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि मी मंत्री म्हणून इथे हजर आहे काय मागू देवाला झोळी कमी पडेल इतकं प्रेम लोकांनी दिलं लोकांचं प्रेम तेव्हा कळतं जेव्हा माणूस काही नसतो आणि मुंडे साहेब मंत्र्यापदाची शपथ ती आयुष्यातल्या सगळ्यात संघर्षमय जीवनात होते तेव्हा मुंडे साहेबांना लोकांनी प्रेम दिलं मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर एका मुसलमान माणसाला हार्ट अटॅकाला बातमी ऐकून आणि तो जागच्या जागी दगावला हे प्रेम आहे असंख्य तरुण आत्महत्या करत होते वेळे झाले होते